नमस्कार मित्रांनो, MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, d.ed आणि b.ed करणाऱ्यासाठी तसेच d.ed आणि b.ed करून नोकरी शोधणाऱ्या उमेदवारासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. बघा, चला तर मित्रांनो, डिटेलमध्ये सुरू करूयात. b.ed नंतर M.ed म्हणजेच मास्टर इन एज्युकेशन देखील आता एक वर्षाची होणार. 2026पासून 2 वर्षाचा अभ्यासक्रम बंद होणार. बघा, ही न्यूज आहे. आता 2026पासून b.ed 2 वर्षाचं होतं, ते आता एक वर्षाचं होणार आहे आणि त्याचबरोबर M.ed देखील 2 वर्षाऐवजी ते एक वर्षाचं होणार आहे. बघा, ज्यांना प्राध्यापक व्हायचं आहे त्यांना MA b.ed, त्याचबरोबर M.ed आणि नेट सेट ही पात्रता धारण करणे आवश्यक आहे. बघा, डिटेल न्यूज. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद अर्थात NCTEने नुकताच एक वर्षाचा बॅचलर ऑफ एज्युकेशन म्हणजेच b.ed अभ्यासक्रम पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यापाठोपाठ आता देशात एक वर्षाचा मास्टर ऑफ एज्युकेशन अर्थात M.ed अभ्यासक्रम देखील सुरू होणार आहे. आत्तापर्यंत M.ed अभ्यासक्रम 2 वर्षाचा होता. 2026पासून 2 वर्षाचा अभ्यासक्रम M.ed अभ्यासक्रम बंद होणार आहे. याविषयी अधिक माहिती देताना NCTEचे अध्यक्ष प्रोफेसर पंकज अरोरा म्हणाले, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या शिफारशीच्या आधारे UGCने जून 2024मध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे प्रसिद्ध केली होती. त्याच मार्गदर्शक तत्त्वानुसार एक वर्षाचा मास्टर इन एज्युकेशन अर्थात M.ed अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहे. एक वर्षाचा b.ed, 2 वर्षाची पदवी शिक्षण कार्यक्रम किंवा 4 वर्षाचा एकात्मिक शिक्षक शिक्षण कार्यक्रम ITEP अभ्यासक्रम अशा तिन्ही श्रेणीपैकी कोणत्याही एका अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला विद्यार्थी एक वर्षाचा M.ed अभ्यासक्रम करण्यास पात्र राहील. तर मित्रांनो, M.ed करण्यासाठी अतिशय ही आनंदाची बातमी आहे की 2026पासून M.Edचं जे आहे कोर्स आहे तो देखील b.Edच्या धर्तीवर तो देखील एक वर्षाचा होणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला आणखीन एक वर्ष या कोर्ससाठी वाट पाहावी लागणार आहे, कारण एक वर्षाचा M.Edचा जो कोर्स आहे तो 2026पासून याची अंमलबजावणी होणार आहे. तर बघा, पूर्वी b.ed आणि M.Ed हे 2 वर्षाचे होते प्रत्येकी, परंतु आता विद्यापीठाने किंवा NCTEने b.ed अभ्यासक्रम एक वर्षाचा करण्याचा निर्णय 2026पासून करण्याचा घेतलेला आहे. त्याच धर्तीवर M.Ed देखील 2026पासून एक वर्षाचा करण्याचा निर्णय या ठिकाणी NCTE यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.